पावसाळा आणि थंडीच्या हंगामात हिरवाईने बहरून दिसायला हवे असलेले शाहूनगरी उद्यान अद्याप पूर्ण झालेले नाही. देखभाल न झाल्यामुळे ते उद्यान सध्या खराब स्थितीत असून पावसाचे पाणी साचून दुर्गंधी पसरली आहे. होय, शाहूनगर परिसरातील बहुतांश उद्याने सध्या दयनीय अवस्थेत आहेत. योग्य देखभालीचा अभाव असल्याने उद्यानाच्या परिसरात गवत व झुडुपे वाढले आहेत. याशिवाय काही लोक कचरा या ठिकाणी टाकून जात असल्यानं ही उद्याने जनतेसाठी असूनही नसल्यासारखी झाली आहेत. कुटुंबासह सुट्टीच्या दिवशी निवांत वेळ घालवायचं म्हटलं तर शहरातील नागरिकांना शक्य होत नाही. घराबाहेर पडू नये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जर ही उद्याने नीटनेटकी आणि व्यवस्थित ठेवली गेली असती तर लोकांना तिथे जाऊन वेळ घालवणं शक्य झालं असतं, पण त्यांच्या अपेक्षावर पूर्णपणे पाणी फिरलं आहे. बुडाकडून गेली चार वर्षे हे उद्यान विकसित केलं जात आहे. मात्र नाल्याचं पाणी व गटाराचं पाणी या उद्यानात येत असल्यानं लोकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतं.
नमस्कार. समस्त शाहूनगर वासियांच्यातर्फे एक मागणी होती की आपल्या शाहूनगर भागात किंवा इतर मा कंग्राळी असो किंवा वैभवनगर असो, इथं सर्वात मोठं गार्डन हे शाहूनगर इथे मारुती विनायक कॉलनी येथे घडलेलं आहे. तर मा आपले माजी आमदार सन्माननीय श्री अनिल बेनके साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच रेश्मा प्रवीण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे गार्डन बुडाकडून सँक्शन करून आणलेलं आहे. पण ह्याची दुरावस्था अशी झालेली आहे की आजूबाजूचं ते नाल्या गटरचं पाणी, नाल्याचं पाणी हे गार्डनमध्ये शिरत आहे. बुडा बुडा यांनी सांगितलेलं आहे की हे गार्डन आम्ही कॉर्पोरेशनला हँडओव्हर केलेलं आहे म्हणून. तर मी कॉर्पोरेशन कमिशनरांना मी विनंती करतो की त्यांनी तातडीने याच्यावरती लक्ष देऊन हे गार्डन दुरुस्ती करावं अशी आम्ही व्य- समस्त नागरिकांच्यातर्फे मी विनंती करतो. तर तुम्ही आता तुम्ही पाहिलंच असेल की सगळं गटरचं पाणी हे ना ह्या गार्डनमध्ये घुसत आहे. आपल्या आजूबाजूच्या सर्व वयस्कर मंडळींना वॉकिंगसाठी स्ट्रीट तसेच ओपन जिम, युवकांसाठी ओपन जिम असं उपलब्ध करून दिलेलं आहे. तरी कॉर्पोरेशन कमिशनरांनी ह्याचे लवकरात लवकर दक्षता घेऊन इथला नाला आणि गटर हे दुरुस्ती करून आणि ह्या कॉर्पोरेशन कॉर्पोरेशन थ्रू हँडओव्हर करून हे लवकरात लवकर अंमलबजावणी करून आपण नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यायची अशी मी विनंती करतो. तर या या संदर्भात मी असं व्यक्त करतो की माननीय आपल्या उत उत्तर उत्तरचे आमदार आसिफ सेठ साहेबांनासुद्धा मी विनंती करतो की आपल्या फंडातूनसुद्धा काही अनुदान घालून हे लवकरात लवकर मन नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करतो. हे साधारणतः द दोन ते तीन वर्ष हे गार्डन सुरू झालेलं आहे. तर हे अजून नागरिकांसाठी आम्ही उपलब्ध अजून केलेलं नाही आहे. तर मी सर्व जे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतो की तातडीने याच्यावर लक्ष देऊन ही अंमलबजावणी करून हे नागरिकांसाठी उपलब्ध करून द्यावं.
ह्याच्या आजू या घाण पाण्यामुळे आजूबाजूंना नागरिकांना फार त्रास होतो आहे. जे घाण पाणी वरून येत आहे ते प संपूर्ण पाणी हे गार्डनमध्ये शिरत आहे. त्या आजूबाजूला ढासं हे याच्यामुळे काही रोगं या आजूबाजूच्या नागरिकांनासुद्धा फार त्रास होत आहे. याची सर्वांनी लक्षात घ्यावी अशी विनंती करतो.
बारकं बारकं पोरं येतात त्याला.
आज आता ला आपल्या शाहूनगरात बघितल्यानंतर आजूबाजूला लहान पोरांना खेळण्यासाठी कुठला मैदान नाही आहे. तर हा एकच गार्डन आम्ही इथं ब मोठ्याने मोठा गार्डन इथं बनवलेला आहे. तर लहान पोरांसाठी आता उन्हाळ्याच्या जसं सुट्ट्या आल्यात तर यांना खेळण्यासाठी कुठलेही गार्डन उपलब्ध नसल्यामुळे तर ह्यांनी आजूबाजूला इतर कुठल्याही नगरात जावं, जाऊन खेळावं असं परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. तर लवकरात लवकर जर हे गार्डन उपलब्ध सर्वांना करून दिलं तर हे पुरेपूर उपयोग सर्व नागरिकांना होईल अशी मी विनंती करतो. माझं नाव आदित्य पाटील, समाजसेवक, शाहूनगर, बेळगाव.
माजी आमदार अनिल बेनके यांच्या नेतृत्वाखाली बुडा आणि महापालिकेच्या वतीने शाहूनगरमध्ये उद्यान निर्माणाचं काम सुरू झालं होतं. मात्र पालिका आणि बुडा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे हे उद्यान अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे हे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी त्यांनी केली. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.